johnfkennedy हे अमेरिकेचे पस्तीसावे राष्ट्रपती असताना त्यांचे विश्वासू आणि जागतिक कीर्तीचे अर्थतज्ञ जॉन केनेथ गालब्रेथ हे अमेरिकेचे भारतातील राजदूत होते. त्यांनी तेव्हा भारतातील लोकशाहीला 'फंक्शनिंग अनार्की' चालणारी बेदमशाही असं संबोधलं होतं. आज ज्या प्रकारे घटना घडत आहेत आणि त्यावर सत्ताधाऱ्यांच्या ज्या प्रतिक्रिया येत आहेत त्यावरून असेच काही प्रमाणात भारत देशात सुरू आहे असं वाटत आहे. नवी दिल्ली या रेल्वे स्टेशनवर झालेल्या चेंगराचेंगरीत आठ ते दहा मृत्यू पावले. यात लहान मुलं देखील पायदळी तुडवले गेल्याने ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे असं विरोधी पक्ष म्हणू लागला आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचा राजीनामा विरोधकांनी अशा परिस्थितीत मागितला नसता तर नवलच होतं. अशा पद्धतीने अडचणीत येण्याची वैष्णव यांची ही पहिलीच वेळ नाही. यापूर्वी देखील त्यांच्या अनेक गोष्टी समोर आल्या आहेत. मुंबईमधील होर्डिंग दुर्घटना घडली तेव्हा देखील हेच रेल्वे मंत्री होते. पण सध्या देशात काय स्थिती आहे सर्व काही समजून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. काही दिवसापूर्वीच प्रयागराज येथील महाकुंभमध्ये घडलेल्या चेंगराचेंगरीत हजारो लोक मृत्युमुखी पडले असे आरोप संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात करण्यात आले. अजूनही हजारो लोक आपल्या नातेवाईकांचा पत्ता लागण्याकरिता तिथं इकडून तिकडे भटकत आहेत. कोणाला बेपत्ता झालेल्या नातेवाईकांचे मृत्यूचे सर्टिफिकेट हवे आहे अशा घटना दिसत आहेत. त्याकडे कानाडोळा केला जात आहे. या चेंगराचेंगरीनंतर दिवसभर पोलिसांनी फारशी काही माहिती बाहेर येऊ दिली नाही आणि प्रेतांची परस्पर विल्हेवाट लावली असे दावे देखील यावेळी केले जात आहेत. उत्तर प्रदेशमधील पुढील विधानसभा निवडणूक दोन वर्षावर आहे आणि तेव्हा जगातील सर्वात मोठ्या धार्मिक प्रसंगाचे आपण किती शिस्तबद्ध आयोजन केलं याची टिमकी वाजवत निवडणूक जिंकायचा सत्ताधाऱ्यांचा विचार आहे. म्हणूनच महाकुंभ मेळ्यातील दुर्घटनेवर पडदा टाकण्याचं काम केलं जात आहे असं म्हणलं जातं. भारताला खरंच विकसित देश व्हायचा असेल तर प्रत्येक जीवाची किंमत जाणली गेली पाहिजे. माणसे किडेमुंग्यांप्रमाणे मेली तर तो विकसित देश कसला, असा प्रश्न जाणकार विचारू लागले आहेत. दिल्लीत राजकारण अजून थांबलेलं नाही. आम आदमी पक्षाची सत्ता गेली, आता भाजपने त्या पक्षाला महानगरपालिकांमध्ये खाली खेचवायला ठरवलेलं दिसत आहे. अरविंद केजरीवाल यांचा पक्ष हरल्यावर एक आठवडा उलटायच्या आत त्यांच्या आपचे तीन कौन्सिलर हे भाजपात येऊन मिळाले आहेत. आता भाजप आणि आपच्या सदस्यांची संख्या प्रत्येकी एकशे पंधरा झाली आहे. चंदीगड महापौर पदाच्या निवडणुकीत काँग्रेस आणि आपने युती करून देखील भाजप त्यांच्यात खिंडार पाडण्यात यशस्वी ठरली आहे.
मुख्य निवडणूक आयुक्तांच्या निवडीवरून सुरू असलेला वाद दिवसेंदिवस जास्त गडद होऊ शकतो. राहुल गांधी यांनी विरोधी पक्षनेता या नात्याने मध्यरात्रीच्या निर्णयाविरुद्ध दिलेलं मत हे सरकारला अडचणीचं ठरू शकतं. सर्वोच्च न्यायालयाने या संबंधित याचिकांची सुनावणी पुढे ढकलली असली तरी हा वाद अजिबात संपलेला नाही. काँग्रेस सोडून इतर विरोधी पक्षांनी याबाबत अजून फारसा आवाज उठवलेला नसला तरी त्यांना आज ना उद्या याबाबत भूमिका घेणं भाग पडेल. नुकतेच निवृत्त झालेले राजीव कुमार यांच्या कारभाराबाबत विरोधी पक्षात सर्वदूर नाराजी होती. निवडणुकीनंतर महाराष्ट्रात तिच्या निष्पक्षतेबाबत जे प्रश्न विचारले गेले ते बहुधा अनुत्तरित राहिले वा त्याने विरोधकांचं समाधान झालं नाही. ज्या पद्धतीने अमेरिकेत बेकायदेशीरपणे राहणाऱ्या भारतीयांची अमानुषपणे हकालपट्टी सुरू झाली आहे आणि पंतप्रधानांच्या अमेरिका दौऱ्यानंतरही त्यात बदल आलेला नसल्याने सरकार तो दिवसेंदिवस एक अडचणीचा मुद्दा बनत चालला आहे. अमेरिकन लष्कराची ही विमाने पंजाबमध्येच का उतरवत आहेत याचा या ठिकाणी आम आदमी पक्षाने निषेध केला आहे. त्यातच भारतीय निवडणुकीत अमेरिकन सरकारी संस्थेने केलेल्या ढवळाढवळीबाबत डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेले विधान एक नवे वादळ माजवत आहे. अमेरिकेच्या व्यापाराबाबतच्या अतिरेकी निर्णयांमुळे भारतीय बाजार कोसळू लागला आहे आणि ज्या प्रकारे ट्रम्प हे एकामागून एक बेधडक निर्णय घेत सुटले आहेत त्याने भारताला अजून देखील बरेच दणके बसणार आहेत असा जाणकारांचा विश्वास आहे. आता यावर तुमची काय मते आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.